तर नमस्कार आणि राम राम मंडळी. तर आज आपला दौरा डायरेक्ट सातारमध्ये निघालेला, म्हणजे आपल्या हॉटेल महाराजा पॅलेस इथं आपला दौरा निघालेला. म्हणजे आपल्याला तिथलं हॉटेलचं शूट करायचं होतं, त्यामुळं आपण तिथं निघालो होतो. आणि आपण एकटं नाही तर उमीबाई, मी आणि राजभाऊ असं तिघंजण निघालेलो. आणि तिथं पोचल्यानंतर तिथं आपल्याला ते हॉटेलचे मालक म्हणजे प्रीतम भाऊ ही भेटले, दादा भेटले. त्यांना मग पहिल्यांदा आपण त्यांची भेट घेतली आणि त्यांची अनुमती घेऊन आपण डायरेक्ट शूट घ्यायला चालू केलं. शूट म्हणजे आपण प्रॉपर शूट घेणारच होतो. ते ओम भाऊच्या पेजवर तुम्हाला बघायलाच भेटतील. आणि आपण हा ब्लॉग बनवतो. तिथे गेल्यानंतर ना आपण पहिल्यांदा बघितले त्यांची पार्किंग व्यवस्था. पार्किंग व्यवस्था तर एक नंबर आणि विचार होती. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला कळालं की इथं बरेचसे सेलिब्रिटी आणि म्हणजे ॲक्टर्स येऊन गेलेले आहेत. त्यामुळं आपल्याला म्हणजे तिथला हॉटेलचा उत्साह आणखी वाढला की यांच्या इथे काहीतरी फॅसिलिटी आहे, त्यामुळे यांच्या इथे एवढे सेलिब्रिटी वगैरे येऊन गेलेले आहेत. मग आपण डायरेक्ट शूट घ्यायला चालू केलं बघा. आणि इथं पहिल्यांदा आपल्याला एक गोरेला बाबा भेटलं. गोरेला बाबांना हाय हॅलो करून आपण डायरेक्ट आणि बरोबर गोरेलाच्या उजव्या हाताला तुम्हाला इथं आपल्याला बघायला भेटते की छोटीशी पार्क मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांनी केली. पार्क बघून झाली की ओम भाऊंना म्हणलं चला आता त्यांच्या हॉटेलला व्हिजिट करूया, म्हणजे आतमध्ये जाऊया. काय ओम भाऊंनी पण काय बाहेरचं थोडंसं टेक काय होतं ते घेतलं आणि आपण डायरेक्ट त्या हॉटेलच्या आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर त्यांचा जो ॲम्बियन्स होता नाही तो एकदम खरंच एकदम कडक आणि विशाळ होता. मेन म्हणजे त्यांचा जो आतमध्ये पुतळा उभा केलेला होता तो खरंच म्हणजे आकर्षण ठरत होता त्या हॉटेलचा. आणि त्यांच्या तिथं बक्षीस पण होतं की पूर्ण थाळी खाल्ल्यानंतर तुम्हाला इथं काही चॉकलेट गिफ्ट देणार होते. नंतर आपण तिथलं थोडंसं ॲम्बियन्स बघून झाला, म्हणजे हे आता तुम्हाला दाखवलं ते आतलं होतं आणि त्याच्या बाहेर एक म्हणजे हॉटेल टाईपमध्ये त्यांनी शेड वगैरे टाकून केलेलं आहे, ते पण एकदम खरंच आणि टॉप क्लास होतं. आणि इथं बाहेर एक त्यांनी प्रतिकृती ठेवली होती की हा मोठा हरण एक होता आणि छोटा हरण एक होतं. ते बघून झाल्यानंतर ना आपण डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये एंट्री केली. किचनमध्ये एंट्री केल्यानंतर तिथल्या ज्या काकी होत्या ना त्या म्हणजे उत्साहात काम करत होत्या, असं नाही की बाबा म्हणून कामाचा कंटाळा आला आहे वगैरे, त्यामुळं बघताना पण ते ॲक्टिव्ह वाटत होतं थोडंसं. आणि त्यांची काम करतानाची एनर्जी बघून आमच्या पण अंगात म्हणजे थोडंसं वीज संचार झालं. आणि म्हणजे त्यांच्या तिथली भाकरी एक नाही ती ओरिजिनल अशी तव्यावर वगैरे भाजली जाते, त्यामुळे प्रॉपर लागते तिथली भाकरी. आणि तिथं रोट्या पण आपल्याला भेटून जातात, त्या रोट्या अशा प्रकारे बघा तयार होतात.
आणि त्यांच्या किचनमधली जी साफसफाई वगैरे होती ना, ती टोटल म्हणजे अशी क्लीन वगैरे खतरनाक अशी होती. त्यामुळं म्हणजे किचनमध्ये पण असं वाटत नव्हतं की आपण म्हणजे घाण वगैरे असते किचनमध्ये, तसं काहीच वाटत नव्हतं. आणि हॉटेल महाराजाची स्पेशालिटी म्हणजे त्यांचं डोंगरी मटण. डोंगरी मटण पण आपण बघून घेतलं कसं कशा प्रकारे तयार होतं ते. आणि तिथं लेग पीस वगैरे अडकवलेले होते, खतरनाक असं दिसत होतं. आणि आपल्याला तिथं कोशिंबीर वगैरे, कांदा चिरलेला भेटून जातो. आणि इथं आपल्याला राईस भेटतो. आपल्याला साधा राईस पाहिजे साधा, जीरा राईस पाहिजे जीरा राईस भेटून जातो. तिथून नंतर आपण थोडेसे म्हणजे बाईट घ्यायला आलो बाहेर की बाबा तुम्हाला हे हॉटेल कसं वाटतंय ते आपल्याला हे दादा सांगत आहेत की बाबांनो इथल्या हॉटेलचं जेवण वगैरे त्यांना कसं लागतंय.
आज त्यांची आणि माझी आज इथे गाठभेट झाली आणि आम्ही खास आज जेवणाचा बेत इथे ठरवला आहे. या आधी पण मी 2-4 वेळा येऊन गेलो, त्यामुळे ह्या रोडला जेव्हा कधी असतो आणि जेवणाची वेळ असेल तर महाराजा पॅलेसशिवाय शक्यतो आम्ही कुठे जात नाही. आणि आज नवीन ओळख कळाली की विशाल भोसलेंनी जी सागर भोसले सरांची ओळख करून दिली.
मग त्यांची बाईट घेऊन आपण डायरेक्ट हॉटेलचे मालक म्हणजे प्रीतम दादा यांची बाईट घेतली आणि तिथून आपण डायरेक्ट 2-4 थाळ्या ऑर्डर करूया म्हणलं, ह्यांच्या इथले आपण टेस्ट करून बघूया कसं लागतं. मग डायरेक्ट मेन्यू कार्ड ओपन केलं. मेन्यू कार्डमध्ये आपल्याला त्यांचं म्हणजे स्पेशालिटी आपण डायरेक्ट ऑर्डर केली, ती म्हणजे त्यांची मटण डोंगरी थाळी. एकदम म्हणजे दिसायला तर क्वालिटीच होती आणि म्हणजे खायला तर काही विषयच आर. आणि त्याच्याबरोबर आपण चिकन थाळी पण मागवून घेतलेली, ते आम्ही टेस्ट केलं. टेस्टला एक नंबर. सातारकर टॉपचा विषय, टॉपचा हॉटेल महाराजा पॅलेस माहिती आहे का, हे तुम्हाला पण एकदा यायलाच लागतंय. मग आम्ही पण ते पूर्ण म्हणजे जेवण फिनिश केलं आणि आपल्या हॉटेलला टाटा बाय बाय करून आपण आपल्या घरी निघालो. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. चला तर भेटूया मग लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.